हा. मग काय तिने मला तिने मला मागणी घातली. मी विचार काय केला, मी ऑलरेडी एक अरेंज मॅरेज केलेलं आहेस, एक लव्ह मॅरेज करून बघायला काय हरकत आहे.
हे पण हे सगळं जमवतोच कसं?
सोपं आहे, काय प्रश्न विचारतोय बघ.
टाइम टेबल बनवलंय.
मग शाळेची सवय मेंटेन केली मी.
आणि हे काय?
अ, नाटक पुन्हा येत आहे, सो माझ्यासाठी तर नवीनच आहे, कारण अ, मला जेव्हा ते जुनं होतं तेव्हा मला खरंच नाही ते बघता आलं. आणि अ, प्रशांत सरांची नाटकं यूट्यूबला जी जी मिळाली ती ती मी बघितली. त्यात गेला माधव कुणीकडे होतं तेही मी असं एक डोळ्याखालूनच घातलं होतं. पण ते जेव्हा बघितलं होतं तेव्हा मला वाटलं नव्हतं की ह्या नाटकात आपल्याला काम करायला मिळेल. सो त्यांनी ते जेव्हा ते रिओपन होत आहे आणि त्या नाटकाचा मला एक भाग व्हायला मिळाली ती संधी, खूप हॅप्पी आहे त्यासाठी. आणि ते नाटक पुन्हा येत आहे, जे जुनं नाटक होतं आणि त्याचे इतके प्रयोग झाले, इतकं प्रेक्षकांनी त्याला उचलून धरलं, डोक्यावर ठेवलं, आणि आता आत्ताही ते ठेवणार आणि आत्ताही ते एवढंच प्रेम करणार. पण तेव्हा त्या काळात जे काही झालं आणि आता पुन्हा ते रिओपन होत आहे आणि त्याचा आपण एक छोटासा भाग आहोत. सो हॅपी आहे, खूप छान वाटतंय.
तर प्रॅक्टिस दरम्यान काही गमती जमती होतच असतील सर तर.
खूप गमती जमती होतात, खूप. म्हणजे दोघं विनायक विनय सर आणि प्रशांत सर यांच्या धमाल, म्हणजे त्यांचे डायलॉग्स जेव्हा त्यांचे त्यांचेही चालू असतात तर त्याच्यात त्याच्यामध्येही खूप काही होत असतं. मग मध्येच ते थांबून त्यांचे काहीतरी किस्से असतात तर तेही ते सांग सांगतात आम्हाला आणि आम्हाला त्यांच्यामध्ये जेल करून होतात. सो म्हणजे इतकं छान वाटतं. आणि नॉर्मली ते त्यांचे डायलॉग जेव्हा सुद्धा बो बोलत असतात किंवा काय, तेव्हा आम्ही आम्हाला आम्ही विसरून जातो की आम्ही ही रीडिंग करायला बसलोय, की आम्ही त्या त्या त्याच्यात काम करतोय, आम्हालाही रीडिंग करायचंय, आम्हालाही आमचे डायलॉग्स बोलायचे आहेत, हे आम्ही विसरून जातो. आम्ही कम्प्लीट ॲज अ प्रेक्षक म्हणून त्यांना ऐकत असतो, त्यांना बघत असतो. सो आम्ही इथेच हरवून जातो. हीच धमाल असते आमच्यासाठी आणि खूप छान वाटतं आम्हाला.
तर एवढ्या मोठ्या कलाकारांसोबत काम करण्याचं एक स्वप्न पूर्ण झालंय तुमचं, तर काय सांगाल त्याबद्दल?
हो, ते तर आहेच. म्हणजे मला कधीकधी असं वाटतं की मी अजूनही स्वप्नात आहे. माझ्या माझ्या यादीतलं एक पहिलं नाव की ह्या कलाकारासोबत, एवढ्या मोठ्या कलाकारासोबत मला काम करायचं, असं पहिलं नाव आहे जे प्रशांत दामले सर, त्यांच्याबरोबर मला काम करायला मिळतं. सो त्याच्या पुढेही आता हे जसं स्वप्न पूर्ण झालं तसे पुढची जी माझी यादी आहे ती सुद्धा अशीच पूर्ण होणार आहे याचीही मला गॅरंटी आहे. सो पहिलं प्रशांत सर, हॅप्पी आहे मी एवढ्या मोठ्या माणसाबरोबर मला काम करायला मिळत आहे त्याच्यामुळे.
तर आतापर्यंतच्या प्रॅक्टिसमधले काय आठवण एखादी सांगाल का?
आठवण आठवण म्हणजे जी आमच्या रिहर्सल ज्या काही चालू असतात किंवा जी काही आमची धमाल चालू असते, बऱ्याच म्हणजे बऱ्याच आहेत. त्याच्यात वेगळं असं काही हेच सांगू शकत नाही, कारण खरं सांगायचं तर आम्ही आम्हाला आता सात ते आठ दिवस झालेत आम्ही एकमेकांना समोर भेटलो आहे, आमचं रिडिंग चालू आहे. त्यात सरांनाही तितकं काम आहे की त्यांना बॅकस्टेजचं किंवा बाकीचे अदर ॲक्टिव्हिटीज आहेत तेही हँडल करावे लागतात. सो कधी कधी ते आम्हाला फार कमी वेळ देतात, पण त्यातूनही ते आम्हाला बऱ्यापैकी वेळ देतात आणि आमच्याबरोबर वेळ घालवतात. सो तसं एवढ्या अशा आठवणींचं असंही नाही, पण जे काही आहे ते खूप छान आहे आणि मस्त चाललं आहे.
तर नाटक रंगभूमी तुमच्यासाठी काय आहे आणि काय बोलाल रंगभूमीबद्दल चार शब्द?
रंगभूमी माझ्यासाठी सगळं काही आहे, सगळं काही. मुळात रंगभूमी म्हणजे लाईव्ह लाईव्ह आहे. आपण आपण आपल्या प्रेक्षकांना समोर बघतो, त्यांच्याशी समोरासमोर संवाद घालतो. सिरियल करताना आपल्याकडे रिटेक असतात. सो आपण एखादं वाक्य चुकलं किंवा काही फंबल पडला किंवा काही झालं उन्नीस बीस, तर आपण तो एक रिटेक करू शकतो. पण रंगभूमीवर ते नाही आहे. आपल्याला स्वतःला इतकं त्याच्यात झोकून द्यावं लागतं आणि रंगभूमीवर खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि मला सिरियलवर जितकं प्रेम आहे त्याच्या दुपटीने मला माझ्या रंगभूमीवर खूप प्रेम आहे, कारण माझी ह्या इंडस्ट्रीमधली सुरुवात रंगभूमीपासूनच झालेली आहे.
जर तुम्हाला नाटक आणि त्यासोबत एखादा सिनेमा आलाय, मालिका आली, तर त्यातून तुम्ही काय निवडाल?
मी पहिलं नाटकच निवडेन. जसं आत्तासुद्धा म्हणजे आत्ताही मी फ्रीज होते, सो बऱ्यापैकी सिरियल्स आणि येत होत्या, पण माझं असं चाललं होतं की मला आधी रंगभूमीवर जायचं आहे, मला आत्ता एखादं पहिलं नाटक मिळावं. सो ते झालं, स्वामी कृपेने खरंच मला एक नाटक आलं आणि आणि आत्ता ह्याच्या पुढे असं काही नाटक, सिनेमा आणि सिरियल असं जर असेल तर मी मी ऑफकोर्स नाटकालाच प्राधान्य देईन.
तर हे नाटक आता येते, तर तुमचे तुमचे काही प्रेक्षक असतील, फॅमिली असेल, फ्रेंड्स असतील, तर त्यांच्यामध्ये कशी उत्सुकता आहे?
आत्ता अजून खरं तर मी फॅमिलीलाही मी आत्ता दोन ते तीन दिवस झाले सांगितले, सो ते खूप हॅप्पी आहेत. पण माझे बाकीचे काही फ्रेंड्स आहेत, मी त्यांना अजून काही सांगितलं नाही. पण आत्ता जेव्हा काही मी पोस्ट करेन किंवा मी आत्ता त्यांना सांगेन, ते खूप हॅप्पी असणार आहेत याची मला गॅरंटी आहे.
आणि प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की जसं मला तुम्ही सिरियलमध्ये बघून आवर्जून माझ्यावर प्रेम केलं, माझी सिरियल न चुकता बघितलं, तर तुमची ही लाडकी येसू किंवा तुमची ही लाडकी अक्षता आता रंगभूमीवर येते एका नवीन नाटकातून. आणि म्हणजे माझ्यासाठी तरी हे नवीनच नाटक आहे, पण प्रशांत दामले सरांचं हे नाटक रिओपन होत आहे. सो एवढ्या मोठ्या नाटकातून मला एक छोटंसं काम करण्याची संधी मिळते. सो तुम्ही सुद्धा ह्या नाटकाला जसं ह्याच्या आधी प्रेम केलं तसं आत्ताही प्रेम करत राहणार आहात, देणार आहात, आणि त्याचबरोबर तुम्ही मलाही तेवढंच प्रेम करणार आहात आणि तेही नाटक बघायला येणार आहात.
Thank you. खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.